स्मशानभूमीला प्रेत घेऊन जाण्यासाठी रस्ता नसल्याने आक्रमक नातेवाईकांनी ग्रामपंचायतीसमोर मांडला ठिय्या. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर. निलंगा तालुक्यातील निट्टूर येथे आज एक मातंग समाज बांधवाचा अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने संतापलेल्या नातलग व मातंग समाज बांधवांनी चक्क ग्रामपंचायतीसमोर हलकी वाजवत ठिय्या आंदोलन केलं. सरपंचांनी 8 दिवसांमध्ये मुरुम टाकून तात्पुरता रस्ता करून देऊ असं लेखी स्वरूपाचे पत्र दिलं आहे. सविस्तर वृत्त असे की निट्टूर गोरख मधुकर शिंदे वय 50 वर्ष यांचे काल दिनांक 26 रोजी मंगळवारी हलकी तालुका शिरोळ अनंतपाळ येथे जुन्या वाड्याची भिंत पाडत असताना भिंत अंगावर पडून या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावर आज निट्टूर येथील स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्याने या पाणंदीतून चिखलातून वाट काढत जावं लागलं. यामुळे अनेक नागरिक चालता येत नसल्याने चिखलात पडले. यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी व मातंग समाज बांधवांनी उलटी हलकी वाजवत ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन मांडलं. जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत उठणार नाही असा पवित्रा घेतल्यानंतर सरपंच प्रतिभा सोमवंशी यांनी 8-10 दिवसांमध्ये रस्त्यावर मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करून असे लेखी स्वरूपाचे पत्र दिल्यानंतरच ग्रामस्थ यांनी आंदोलन मागे घेतलं. मातंग समाज बांधवांच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी ग्रामपंचायतीला आजपर्यंत रस्त्यासाठी निधी आला नाही का, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आलाय. जर हा निधी आला असेल तर याची चौकशी करावी अशी मागणी समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली. अनेक विकास कामे झाली म्हणून पुरस्कार घेऊन फिरणाऱ्या या ग्रामपंचायतीने फक्त नावालाच विकास कामे केली आहेत का? सामाजिक कार्यामध्ये निटूर ग्रामपंचायतीचे उत्कृष्ट काम केले असल्याने त्याचा दिल्ली येथे महिला दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतीने मात्र सामाजिक क्षेत्रात कोणतेच काम केले नसल्याचे आज दिसून आले. लवकरात लवकर पक्का रस्ता नाही झाल्यास यानंतरचा अंत्यविधी हा ग्रामपंचायत समोर करण्यात येईल असा इशाराही जमावाने दिला.